हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. कोणी मरतात धनाच्या पायी, कोणी मरतात स्वार्थाच्या पायी, कोणी मरतात धनाच्या पायी, कोणी मरतात स्वार्थाच्या पायी. अभिमान अहंकार नाही पाहिजे, अभिमान अहंकार नाही पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. मातीचा देह मातीत जाणार, लाखाची दौलत येथेच राहणार. मातीचा देह मातीत जाणार, लाखाची दौलत येथेच राहणार. मनुष्य जन्म घेण्याला भाग्य पाहिजे, मनुष्य जन्म घेण्याला भाग्य पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. तुकड्या दास म्हणे करा भगवंताचे ध्यान, जीवन हाय रे माती समान. तुकड्या दास म्हणे करा भगवंताचे ध्यान, जीवन हाय रे माती समान. ज्ञानाचा अहंकार नाही पाहिजे, ज्ञानाचा अहंकार नाही पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे.